नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mht cet अंतर्गत सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर या CET पोर्टलवरती एक नवा टॅब ओपन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की CET Atal, तर ATAL म्हणजेच असेसमेंट टेस्ट अँड लर्निंग, तर अशा प्रकारचा हा टॅब ओपन झालेला आहे. सर्वप्रथम तुम्हाला या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर या टॅबची सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजेच पाहू शकता की अटल म्हणजेच पाहू शकता की असेसमेंट टेस्ट म्हणजेच तुम्हाला जे असेसमेंट टेस्ट आहे, ज्या विविध CET आहेत, तर त्या CETची प्रॅक्टिस देखील तुम्हाला करता येणार आहे आणि लर्निंग देखील असणार आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब पाहू शकता की CET पोर्टलद्वारे यावर्षी हा जो नवीन टॅब आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये सायकोमॅट्रिक एक टेस्ट देखील देण्यात आली आहे. तर काही वर्षापूर्वी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सायकोमॅट्रिक ही जी कल चाचणी घेण्यात आली होती, तर अशाच प्रकारची ही कल चाचणी आता CET पोर्टलद्वारे या वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना ज्या CET परीक्षा आहे तर यांची भीती असते, त्यामुळे त्या CET परीक्षांची प्रॅक्टिस व्हावी यासाठी मॉक टेस्ट देखील तुम्हाला आता उपलब्ध होणार आहेत. याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. एक म्हणजे तुम्हाला कल चाचणी, तर याच्यामध्ये सायकोमॅट्रिक टेस्ट सिरीज आहे आणि त्यानंतर दुसरी म्हणजे सर्व CETच्या प्रॅक्टिस मॉक टेस्ट तुम्हाला येथे पाहायला मिळतील. तर या संदर्भात पुढे माहिती घेणार आहोत. तर नोंदणी करण्यासाठी येथे न्यू रजिस्ट्रेशन या टॅबवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे हे रजिस्ट्रेशन सर्वांसाठीच आहे. सर्व ज्या CET आहेत त्यांच्यासाठी या दोन्ही प्रकारच्या ज्या नवीन सुविधा देण्यात आल्या आहेत, तर याच्या अंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं नाव टाईप करायचं आहे, जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख पॉपअप विंडोमधून टाईप करायची आहे. त्यानंतर कास्ट यामध्ये कॅटेगरीचा प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर स्ट्रीम येथे शाखा तुम्ही घेऊ शकता, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. तर यापैकी एक ऑप्शन घेतल्यानंतर नॅशनॅलिटी आल्याचं पाहायला मिळेल. तुम्हाला ॲड्रेस लाईन 1 येथे तुम्हाला संपूर्ण पत्ता टाईप करायचा आहे. पत्ता टाईप करून नंतर स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे आणि त्याचबरोबर पाहू शकता की पुढे जिल्हा या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा टाईप करायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा एरियाचा पिनकोड नंबर टाका. त्यानंतर भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. 8 ते 13 अक्षरांमध्ये पासवर्ड पाहिजे. याच्यामध्ये स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टरचा वापर तुम्हाला करायचा आहे. दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड टाईप करून आणि येथे अंडरटेकिंग बॉक्स जे आहेत त्यावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP न चुकता टाईप करून व्हेरीफाय OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मोबाईलवरती OTP पाठवल्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती देखील OTP पाठवला जाईल आणि तो देखील OTP type करून व्हेरीफाय ईमेल OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर अशा प्रकारे तुमचा ID आणि पासवर्ड तयार होईल. नंतर तुम्हाला ईमेल ID आणि पासवर्ड न चुकता टाईप करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा ID तयार होईल. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती, ईमेलवरती रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याची विंडो पाहायला मिळेल. त्यानंतर साइन इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. साइन इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस पाहायला मिळेल. येथे डॅशबोर्ड देण्यात आलेला आहे, डॅशबोर्ड देखील पाहू शकता. आणि यामध्ये पहिली महत्त्वाची बाब म्हणजे सायकोमॅट्रिक टेस्ट. याच्यामध्ये करिअर गायडन्स तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या की तुमचा कल कुठल्या बाजूला आहे, तर याचं करिअर गायडन्स सायकोमॅट्रिक जी टेस्ट आहे तर याच्या अंतर्गत तुम्हाला घेता येणार आहे. सायकोमॅट्रिक टेस्ट ही इंग्लिश किंवा मराठी याच्या माध्यमातून देऊ शकता. जर टेस्ट घ्यायची असेल तर या समोरच्या बॉक्सवर क्लिक करून खाली ॲड टू कार्ट या टॅबवर क्लिक करायचे आहे. तर लक्षात घ्या, सदरची टेस्टची प्राईस 1000 रुपये आहे आणि येथे GST सहित पाहू शकता 1180 रुपये इतका शुल्क आकारला जाईल. तर या परचेस ऑर्डर या टॅबवर क्लिक करून तुम्ही हे टेस्ट खरेदी करू शकता आणि तुम्ही देखील वन टाईम ही टेस्ट तुमच्या या PCच्या माध्यमातून मोबाईलवरती तुम्ही ही टेस्ट देऊ शकता. तर याचबरोबर पाहू शकता की बाय एक्झाम दुसरी महत्त्वाची सर्व्हिस आहे की 5 ज्या मॉक टेस्ट आहेत, म्हणजेच या विविध CET आहेत, तर या सगळ्या CET अंतर्गत 5 ज्या प्रत्येक CETच्या ज्या 5 प्रॅक्टिस टेस्ट आहेत त्या आता तुम्हाला या पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या आहेत. आणि तुम्हाला एकंदरीत अंदाज येण्यासाठी आणि अभ्यासासाठी या 5 टेस्ट देण्यात आल्या आहेत. तुम्ही ज्या CET अंतर्गत अर्ज केलात ती CET निवडायची आहे आणि CET निवडून झाल्यानंतर खाली पाहू शकता की स्क्रोल डाऊन करून तुम्हाला इथे ॲड टू कार्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर प्रत्येक CET अंतर्गत 5 टेस्ट पेपर असणार आहेत, मॉक टेस्ट असणार आहे आणि याचं जे कॉस्ट आहे ते 500 रुपये आहे आणि GST 90 रुपये असा शुल्क 590 रुपये इतका आहे. आणि लक्षात घ्या की तुम्ही येथे परचेस ऑर्डर या टॅबवर क्लिक करून ह्या टेस्ट सिरीज खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे हे जे CET Atal हे नवीन जे टॅब उपलब्ध करण्यात आलेलं आहे, तर याच्यामध्ये सायकोमॅट्रिक जी टेस्ट आहे म्हणजे सायकोलॉजिकल कल चाचणी आहे, तिची प्राइस 1000 रुपये आहे आणि प्रत्येक CET अंतर्गत 5 जे टेस्ट पेपर आहेत ते येथे देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे हा जो टॅब आहे तर याच्या अंतर्गत नोंदणी देखील करू शकता, म्हणजे त्यातल्या मॉक टेस्ट आहेत त्या देखील तुम्हाला परचेस करता येतील. तर अशा प्रकारे हा जो नवीन पोर्टल तयार करण्यात आला आहे त्याचं ATL असं नाव देण्यात आलं आहे. तर याची ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर यातील तुम्ही कोणतीही टेस्ट घेऊ शकता, याबरोबर तुम्ही सायकोमॅट्रिक जी टेस्ट आहे ती देखील तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर MHT CET सर्व CET आणि अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.